महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
ओबीसी नेते डॉक्टर बी डी चव्हाण हे गेल्या वीस वर्षापासून शिवसेना या पक्षामध्ये एकनिष्ठेने काम करीत आहे, परंतु त्यांना गेल्या दोन लोकसभेमध्ये उमेदवारी देण्यापासून वंचित ठेवण्यात आले. आता काही दिवसावरच लोकसभा निवडणुका येऊन ठेपल्या आहे. लोकसभेच्या उमेदवारीसाठी डॉक्टर बी डी चव्हाण हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण तयारीने उतरणार आहे, परंतु त्यांना शिवसेना हे पक्ष उमेदवारी देणार का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. शिवसेना या पक्षाने उमेदवारी नाही दिली तर ओबीसी नेते डॉक्टर बी डी चव्हाण हे स्वतःच्या स्वबळावर हिंगोली लोकसभा निवडणूक लढवणार असे माध्यमांशी बोलताना म्हणाले.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये मागच्या मी वीस वर्षापासून त्या लोकसभा मतदार मतदारसंघात मी काम करतोय. सध्या मी उबाठा शिवसेनेमध्ये काम एक हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा संघटक म्हणून पाहतो. पण बातम्या आणि वृत्तवाहिन्यामध्ये आपण बघितलं, प्रचंडपणे या ठिकाणी ओबीसी मुक्त भटके असतील, बहुजन समाज असेल, या समाजाला पूर्णपणे राजकीय पक्ष दाबून टाकण्याची भाषा या ठिकाणी केल्या जात आहे. आणि माझं खुलं आव्हान आहे, या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये जर शिवसेना उबाठा माझे मला जर उमेदवारी देत नसेल तर मी कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंगोलीची लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये लढवणार आहे आणि जिंकणार सुद्धा आहे. कारण मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी, बहुजन, विमुक्त भटके आणि बलुतेदार समाज या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही आम्ही या महिन्यामध्ये आम्ही बैठका चालू करणार आहोत आणि निवडणूक लढवणार आहोत.
सर, शिवसेनेमध्ये अनेक दिग्गज लोकांनी जे आहे ते आता लोकसभा लढवण्याचं ठरवलेलं आहे. अशामध्ये तिकीट कोणाला देणार आणि कशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे?
दिग्गज वगैरे कोण नाही, आम्ही सिनियर आहोत. शिवसेनेमध्ये जवळपास आम्हाला पंधरा वर्ष झालेत. सातत्याने मला शिवसेनेमध्ये डावलण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि सर्व या बहुजन समाजातील आणि सर्वच शिवसैनिकांना ही गोष्ट माहिती आहे. पण यावेळेस आम्ही पुनरावृत्ती होऊ देणार नाही. पक्षाने आम्हाला, उद्धव साहेबांनी आम्हाला उमेदवारी द्यावी आमची मागणी राहील. जर देत नसतील तर मात्र आम्ही मात्र आता गप्प बसणार नाही, आम्ही निवडणूक लढवणार आहोत. पाहूत पुढे मैदानात काय होते ते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.